थोडी शांतता आलीस का?
आता तुम्ही म्हणा ना हो.
थोडं शांतता मा बोलले होते 300 थोडं बोल. किती वाट पाहिली?
किती वाट पाहिली होती वा?
का बरं आली नाही?
का आली नाही होती वा? तू कोण म्हणलं वा?
किती वेळ थांबलो मी?
किती वेळ थांबला भाऊ?
चला मला बोलले होते रे, तू तरी बोलले 300. सपोर्ट नाही करत नाही मला. एक कपूर पडलेच नाही. चला सुभाष, काल किती वाट पाहिली? आली नाही. तिला बोलू देस का? का बरं आली नाही? का बरं आली नाही?
बोल ना वर.
कामात होते मी.
I हाय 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 हाय. मला सांगा
का?
बापरे, तिचा सेंटेड वाचत अशी मग गुरटपटक येत अशी.
हा, तसं नाही. अरे चांगलं जर बोललो 5-50 रुपये तीन माल मागे जर कमी करा तर साला म्हणा गरीब ना फायदा पाहिजे.
हा बापरे, तुम्ही 5.50च सांगताय, मी अख्खे 12.5 कमी करायच्या मागे तरी बोलू देता नाही तुम्हाला.
हा, बोलू नको तुम्ही बोलत. काय काय काल किती वाट पाहिजे?
का माझी किती वाट पाहता का आली नाही तू आली नाही.
काय आली नाही? तू आली नाही म्हणून साधा राग तू का?
बापरे, साधा राग होता का भाऊ?
साधा संताप तू का?
अरे तू म्हणे म्हणून साधा संताप होतात का त्या?
संताप तू का?
या नुसता जोर जोर मारायला आणता.
काय नाही रे?
आपलं काय लिहिलं होतं?
दही दूध ताक
या नुसता संताप मारायला आणता, दोघी दोघी हात दोरी. हा असं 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 चालू होतं ना.
हातच तेवढा आहेत म्हणा तू ना.
हा नुसता असं असं चालू होतं ना.
अरे हा ती म्हणा संताप मला राहतात.
या नुसता संताप मारायला आणता, या नुसत्या चिरकांड्या चिरकांड्या हातात होता.
हा, कसं नाही दही दूध न्या.
दूध ना
हा ते म्हणा ह्या शितळा इकडे तिकडे साधाय राहतात.
या नुसता शीतळा इकडे तिकडे.
हा हा,
एवढंच नाही बाई, दोन चार शीतळा आहे ना मला तोंड मारू नाही का?
तू नाही बघ.
तुम्ही आला राहतात मी नाही राहतो ना लगेच पिक्चर.
हा, ते म्हणा माल काय?
ए बाई, माल काय दुधाचा भाव कधी ऐकला होता का?
दूध 70 रुपये लिटर. कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
विकताना लहानशी मोठी झाली.
हा काय लहानची मोठी झाली होती. अबाई थोडं खाली उतरा, अबाई थोडं खाली उतरा,
नाही उतरणार. नाही उतरणार.
खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई मी तुम्हाला पाया पडत, खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई मी तुमनी दाढी धरत.
अरे हो.
हो.
साला दाढी कोडी?
मला हात तेवढा देणार बुवा.
अरे साला, मग दाढी धरण काही गरज नाही का? हात वरे कर.
बरे.
हा.
हात तेवढा देणार.
मग दाढी नको धरू. अरे दाढी दिली सोडी.
हे पाय बरं, दाढी की नाही मले?
तुनी दाढी लोंब तुना बी जास्त, पण ती दाढी लोंबी डाल टाइम लागेल ना.
असं का?
दाढी दिनी सोडीन साला काडी कचरा मात घाला.
बापरे, एक चुकाटा जाईन का मग मले? ओ बाई, खाली उतरा.
नाही उतरणार.
खाली उतरा.
नाही उतरणार.
तुम्ही उतरत नाही?
नाही.
अजिबात उतरत नाही?
नाही.
आम्ही पण चढत नाही. औ.
भाव काय सांगितला?
70 रुपये.
अरे ती माल 70 कायले, 100 ले.
100 ले.
100 कायले, 200 ले.
200 ले.
ती माल 200 सोड.
हा.
अरे 300 ले, 300.
बापरे, बस दे बापा. सध्या 300 रुपये रेट चालू आहे.
कसा ना भाऊ?
दही, दूध, लोणी, खवा, पेढा.
तिले म्हणा 300 रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध लेसूत.
लेसत.
पण दूध मा पाणी ना एक शेतोडा बी नको पाहिजे.
बापरे. काल ती तेवढं पाणी सोडलं होतं हो तिनं. माठ मा?
हा.
दूध मा?
दूध मा पाणी सोडलं.
मग?
आज माल चेक करी संजय ना.
मग?
डिग्री आणले का?
काय करतस हो त्या डिग्रीले?
का बरं?
ऍसिड टाकी देतस.
हा.
खालून बोट निवडतस. कधी मधी लागस ते?
कधी बी लागस.
हा.
मग तिना माल चेक कराना कसा?
कसा? चाटी सर.
तिना माल चाटीन कोण?
बापरे, मी?
रमेश.
हो.
तुनी जर तिना माल चाटा, माल खवटास ना, तुना तोंडनी पुरी चव बिगडी जाईल भाऊ.
हा. बापरे, मी आता तोंड फसाय देईन, बाकी चाटीन.
चाटू नको रे, देख भाऊ सांगा ना.
हा, चाटू ना हो.
चाटू नको.
चाटा शिव समजस का हो? आलो नाही का खारा आहे का उष्ट गेलं का फास्ट गेलं? चाटू का मग?